नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. मागच्या वर्षभरात दूध उत्पादक दुधाला प्रति लिटर चाळीस रुपये दर मिळावा यासाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत.
शेतकऱ्याचं शोषण थांबलंच पाहिजे.
पण राज्याचे पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना मात्र दूध दराचा प्रश्न सोडवण्यात अपयश आलंय. मागच्या अकरा दिवसांपासून मंत्री विखे यांच्या जिल्ह्यातील कोतुळमध्ये दूध उत्पादकांचं आंदोलन सुरू आहे. पण मंत्री विखे यांनी मात्र या आंदोलनाची साधी दखल सुद्धा घेतलेली नाही आहे. उलट विधान भवनातील बैठकीत खाजगी दूध संघाची री ओढत दूध उत्पादकांवर विखे आक्रमक झाले होते आणि दुधाला चाळीस रुपये प्रति लिटरचा दर देता येणार नाही असं सांगून सुद्धा विखे यांनी हात वर केले. दूध संघांनी दुधाला तीस रुपये प्रति लिटरचा दर देण्याचं आश्वासन देऊन विखे यांनी ही बैठक आटपून घेतली. त्यामुळे दूध प्रश्नावर तोडगा न निघाल्यानं कोतुळमधील आंदोलन सुरूच राहील अशी भूमिकाही दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं जाहीर केली. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं सध्या राज्यभर संघर्ष सप्ताहाला सुरुवात करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून कोतुळमध्ये शेतकऱ्यांकडून गेल्या अकरा दिवसांपासून धरणे आंदोलन सुरू आहे. यामध्ये आंदोलकांच्या मागण्या काय आहेत तर दुधाला चाळीस रुपये दरासह दूध प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. दुधाला एफ आर पी किंवा रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करावं, पशुखाद्याचे दर कमी करावेत अशा मागण्या सुद्धा समितीनं या आंदोलनाच्या निमित्तानं केलेल्या आहेत. शेतकऱ्यांनी सोमवारी म्हणजेच पंधरा जुलै रोजी कोतुळ बाजारपेठ बंद ठेवत दूध हंडी फोडून सरकारचा निषेध केला. कोतुळ बाजारपेठ बंद ठेवून शेतकरी आणि ग्रामस्थांनी दूध उत्पादकांच्या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधलं. आंदोलनाच्या जागी दूध हंडी फोडण्यात आली. यावेळी या आंदोलनास वारकरी संप्रदायानं सुद्धा भरघोस पाठिंबा दिला. अभंग आणि भजनाच्या निनादामध्ये मध्यवर्ती चौकात बांधण्यात आलेली हंडी शेतकरी कार्यकर्त्यांनी फोडली आणि सरकारच्या धोरणांचा निषेधार्थ केला आणि घोषणा सुद्धा दिल्या. विधान भवनात दूध उत्पादक आणि दूध संघ यांची बैठक मंत्री विखे यांनी बोलावली खरी, पण शेतकऱ्यांची मागणी या बैठकीत ऐकून घेतली गेली नाही असं म्हणत सदाशिव साबळे यांनी दूध प्रश्न सोडवण्याची मागणी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
राज्याच्या सरकारनं जी काही बैठक आयोजित केलेली होती त्या बैठकीला प्रतिनिधी म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्या ठिकाणी जे काही गाऱ्हाणं आहे शेतकऱ्यांचं त्या मंत्री महोदयापर्यंत मी पोहोचवलं. मंत्री महोदयांना विनंती केली का शेतकरी म्हणतायत का अनु अनुदानाचा यामागचा वाईट अनुभव आहे, त्याच्यामुळं अनुदान पूर्णपणे शेतकरी नाकारतायत. प्रति लिटर चाळीस रुपयाची मागणी केलेली आहे. जो काही द्यायचा आहे तो उत्पादन खर्चानुसार भाव दिला पाहिजे हे म्हणणं त्या ठिकाणी मांडलं. परंतु मंत्री महोदयांनी आणि त्या ठिकाणी जे काही आज खाजगी कंपन्या बसलेल्या होत्या दूध संघाच्या त्यांनी सुद्धा सध्या दिलेला तीस रुपयाचा भाव सुद्धा नाकारला आहे. त्याच्यामुळे निराशा पदरात पडली आणि हे आंदोलन आम्ही पुढे चालू ठेवलेलं आहे. आमची एकच अपेक्षा आहे का अनुदान नको, आम्हाला भाव हवा आहे, हक्काचा भाव द्या, आमच्या शेतकऱ्याला सुखी करा, आमच्या शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करा, ही एक आमची मागणी.
खरं म्हणजे दुधावर शेतकऱ्यांची रोजीरोटी आपल्याकडे अवलंबून आहे. रोजच्या व्यवहारासाठी नगदी पैसा दुधातून मिळतो. त्यामुळे राज्यातील शेतकरी जोड व्यवसाय म्हणून पशुपालन करतात. दुष्काळामुळे चारा आणि पाणी टंचाईनं काही भागात शेतकऱ्यांना बेभाव जनावरं विकावी लागली. त्यात कशीबशी तग धरलेल्या दूध उत्पादकांना दरवाढीची अपेक्षा होती, पण दूध खाजगी संघांनी त्यात मिठाचा खडा टाकला. राज्य सरकारनं पाच रुपये अनुदान जाहीर केलं खरं, पण त्यात अटी शर्तीचा खोडा घातला. त्यामुळं एकीकडे राज्य सरकार आणि दुसरीकडे खाजगी दूध संघांच्या कचाट्यात दूध उत्पादक अडकले आणि दूध उत्पादक अनुदानापासून वंचित राहिले. आत्ताही पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात केली, पण त्यासाठी दूध संघांनी तीस रुपये दर दिले तरच राज्य सरकार शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान देणार आहे. पण दूध संघ तीस रुपये दर देत नाहीत, त्यातून उत्पादन खर्च वसूल होत नाही असं शेतकरी सांगतायत.
वस्तुस्थिती अशी आहे, दुधाचा एकंदरीत उत्पादन खर्च जर बघितला तर साधारणपणे सर्व त्यातमध्ये जर धरलं, शेतकऱ्याची मेहनत, शेती आणि बाकीचं सगळं पशुखाद्य, औषध हे सगळं जर धरलं तर साधारणपणे एक्केचाळीस रुपयापर्यंत दुधाचा उत्पादन खर्च आहे. परिस्थिती अशी आहे, उत्पादन खर्च जर एक्केचाळीस रुपये आहे, सत्तावीस रुपये सध्या भाव भाव आहेत, त्यात पाच रुपये शासन म्हणजे बत्तीस रुपये बाजार होणार. आणि शासनाचं म्हणणं आहे की तीस रुपये तीस रुपये संघाने द्यावेत, पाच रुपये आम्ही देऊ. परंतु आतापर्यंत एकाही संघाने ती अट मान्य केलेली नाही. म्हणजे तीस रुपये द्यायला ते तयार नाहीत आणि शासन फक्त पाच रुपये देणार आहे. सत्तावीस आणि पाच बत्तीस रुपये होणार, एक्केचाळीस रुपये उत्पादन खर्च आहे, तर आम्ही समाधानी कसं व्हायचं त्या मुद्द्यावर?
सोमवारी दूध हंडी फोडण्याच्या अभिनव आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद देत या आंदोलनात सहभाग नोंदवला. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं पंधरा जुलै ते एकतीस जुलै या दरम्यान राज्यभर संघर्ष सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्रभर विविध पद्धतीनं हे आंदोलन केलं जाणार असल्याची घोषणाही समितीनं केली आहे. खरं म्हणजे दूध उत्पादकांचा दूध अनुदानाचा अनुभव वाईट असल्यानं चाळीस रुपये दूध दर देण्याच्या मागणीसह दुधाला एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करावं अशी मागणी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीनं लावून धरली आहे.
चाळीस रुपयाचा हमी भाव हा दुधाला मिळाला पाहिजे, रेव्हेन्यू शेअरिंग आणि त्याचबरोबर एफ आर पीचं संरक्षण दुधाला मिळालं पाहिजे, यासाठी शेतकरी लढतायत. स्वतः दूध उत्पादक रस्त्यावर उतरलेले नेतृत्व करताना आपल्याला दिसत आहेत. शासनाने अंत पाहू नये ही विनंती मी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं करतोय. जर हे झालं नाही तर मात्र महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या संपाची पुनरावृत्ती महाराष्ट्रात पुन्हा एकदा झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
दूध अनुदान म्हणजे लबाडा घरचं आवतन असल्याचं शेतकऱ्यांचा आजवरचा अनुभव आहे. राज्य सरकारनं घातलेल्या अटीशर्तीमुळे दूध उत्पादकांना अनुदानापासून वंचित राहावं लागलं. त्यात खाजगी दूध संघ तीस रुपये दर देण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सरासरी सव्वीस ते सत्तावीस रुपये दरच मिळतो. त्यातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही वसूल होत नाही असं शेतकरी सांगतात. त्यामुळं दूध उत्पादक मेटाकुटीला आलेत. रस्त्यावर उतरत दूध ओतत सरकारचा निषेधही शेतकऱ्यांनी सुरू केलाय. विधानसभा निवडणूक अवघ्या तीन ते चार महिन्यांवर आली आहे. त्यामुळं राज्य सरकारनं घोषणांचा पाऊस पाडायला सुरुवात केलेली आहे. दूध अनुदानाची घोषणा त्याचाच एक भाग आहे. त्यामुळे दूध उत्पादकांनी आता अनुदान नको, एफ आर पी आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण लागू करण्याची मागणी लावून धरली आहे. कोतुळ येथील आंदोलनाबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.